मी पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले सर्व नागरिकांना आवाहन करतो की खडकवासला सध्या जवळजवळ नव्वद टक्केपर्यंत भरलेलं आहे सुद्धा पानशे टेमघर त्याच्यानंतर पावना हे देखील जवळजवळ पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त भरलेले आहेत आत्ताच रेड अलर्ट जाहीर केलेला आहे इरिगेशन डिपार्टमेंटच्या सूचनेनुसार आत्ता सध्या खडकवासलामधून साधारणतः सत्तावीस हजार क्युसेक्स एवढं आ, हे विसर्ग सोडलेला आहे मुळशीमधूनसुद्धा साधारणतः तीस हजार इतका विसर्ग सोडलेला आहे तरी माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे विशेष करून सिंहगड रोड संगमवाडी हरिश ब्रिज दांडेकर पूल विश्रांतवाडी बालेवाडी बाणेर या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे हे विसर्गाची नोटीस कृपया सर्व नागरिकांनी गांभीर्याने घ्यावी जेणेकरून कुठलीही जीवितहानी वित्तहानी होणार नाही याबाबत योग्य ती खबरदारी ख़ब, घ्यावी आमच्या महापालिकेच्या सर्व टीम्स या ठिकाणी तसेच ज्या ज्या ठिकाणी पाणी साठणार आहेत त्या ठिकाणी आम्ही तैनात केलेले आहेत तरी नागरिकांना जे हेल्पलाईन नंबर आहे जो पुणे महापालिकेचा आहे तो मी या ठिकाणी आपल्याला सांगतो दोनशे पंचावन्न झिरो बारा एकोणसत्तर परत एकदा मी रिपीट करतो झिरो टू डबल फाईव्ह झिरो वन टू सिक्स नाईन दुसरा नंबर जो आहे तो दोनशे पंचावन्न झिरो सिक्स एट डबल झिरो टू डबल फायू झिरो सिक्स एट डबल झिरो हा नंबर आहे कृपया कुठल्याही सहकार्याकरता पुणे महापालिकेशी ह्या नंबरवर संपर्क साधावा धन्यवाद